Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
धुळे लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकात शेवटपर्यंत अटीतटीची लढत पाहायला मिळाली. प्रत्येक फेरीला चित्र बदलत होते. महाराष्ट्रातील सर्वात शेवटी लागलेला निकाल हा धुळे लोकसभा मतदारसंघाचा लागलाय. यात शोभा बच्छाव निवडून आल्यावर मुंजवाड येथे शेतकरी संघटनेनं महात्मा फुले यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून जल्लोष केला. यात शेतकरी संघटना तालुका अध्यक्ष केशव सूर्यवंशी, महेंद्र जाधव, गणेश जाधव, विजय सूर्यवंशी, भिका सूर्यवंशी, वैभव अहिरे, वसंत जाधव, ज्ञानेश्वर जाधव, सोमनाथ जाधव, प्रतीक सूर्यवंशी, ओम जाधव, शशी सूर्यवंशी, हरिकांत सूर्यवंशी, गुलाब जाधव, देवीदास अहिरे, भास्कर बागुल, केशव सूर्यवंशी यांच्यासह आदी कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी अश्विनी जाधव, सटाणा.
जो निकाल लागला, खऱ्या अर्थानं ही निवडणूक माझ्या अंदाजाने कुठल्या पक्षाविरुद्ध पक्ष अशी नसून की भाजपाविरुद्ध कांदा उत्पादक शेतकरी, वंचित वंचित लोक, त्याच्यानंतर आपले सुशिक्षित बेरोजगार अशी ही निवडणूक होती. आज खऱ्या अर्थानं लोकशाहीचा, कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा मी म्हणेन आज खऱ्या अर्थानं विजय झाला आणि कुठेतरी कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा एक दबावगट तयार करण्यात शेतकरी संघटना असेल आणि कांदा उत्पादक शेतकरी असेल यांना आज यश मिळालेलं आहे. यापुढे कुठलंही सरकार असू द्या, कांद्याच्या बाबतीत निर्णय घेताना चार वेळा विचार करेल, कारण कांदा उत्पादक शेतकरी आता एकत्र झालेला आहे आणि तो कुठेही उमेदवारांना, कुठल्याही पक्षाचे असू द्या, त्यांना पाडण्याची ताकद कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये आहे. शोभाताई बच्छाव या आज धुळे लोकसभा मतदारसंघात निवडून आल्या, त्याबद्दल मी मुंजवाड गावातर्फे, बागलाण तालुका शेतकरी संघटनेतर्फे त्यांचे हार्दिक अभिनंदन करतो. तसेच कांदा पट्टा जो आहे, नंदुरबार असेल, धुळे असेल, त्याच्यानंतर दिंडोरी मतदारसंघ, नाशिक मतदारसंघ, नगर मतदारसंघ, या मतदारसंघांमध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी जी ताकद दाखवली त्याबद्दल मी सर्व शेतकऱ्यांचे कौतुक करेन आणि त्यांचे आभार मानेन.
शेतकरी संघटनेचा
शोभाताई, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.